नमस्कार मित्रांनो, आज मी आलो आहे Indonesia मध्ये बाली या ठिकाणी आणि इथे आम्ही आलो आहे तिथे व्हॅनिला आणि कॉफीचं प्लांटेशन आहे. हे बघा, हे अ, व्हॅनिलाचं झाड आहे, म्हणजे अ, वेल आहे, याला शेंगा लागतात व्हॅनिलाच्या. आणि हे बघा, हे कॉफीचं प्लांटेशन आहे, ह्याच्यामध्ये कॉफीच्या बिया आहेत हे बघा इकडे. आणि हे सगळं कॉफी प्लांटेशनच आहे अ, पूर्ण या ठिकाणी. कॉफीच्या बिया आहेत, अ, रोबुस्ता आणि अराबिका दोन्ही आहेत. ह्या ह्या रोबुस्ता आहेत, यांना खाता येतं, या गोडसर लागतात. हे बघा, इथून सगळं तर गोडसर लागतात.
A sweet, sweet thing.
या Sweet या.
Yeah.
आ, हे बघा, या इथून आपण काढल्या या झाडावरून कॉफीच्या बिया. बघा, अ, हे कोकोचं ककाओचं झाड आहे, म्हणजे आपण कोको बनवतो, म्हणजे चॉकलेट पावडर जिथे बनते.
Yeah.
हे बघा, हे हे लागलेत Cacao, cacao fruit.
Yes.
क कोकोचं फ्रूट फोडून बघणार आहे ककाओचं.
Ah,
हे बघा, ह्याच्या आतमध्ये असं असतं.
you can eat it.
You can eat it?
Yes, but don't bite.
Okay.
Only chew like candy. Chew. You can eat. Yeah. Nice.
हम्म. हा मुलगा खातोय, आंबट आहे, मस्त आहे, खूप चवीला आहे, खूप चावायचं नाही.
It's good.
कॉफीच्या ज्या आपण बिया पाहिल्या त्या उन्हामध्ये वाळवून नंतर इकडे भाजल्या जातात. बघूया आपण. हे बघा, या, अ, बिया भाजतायत इकडे, अ, आणि नंतर, अ, या बियांपासून कॉफी तयार केली जाते. त्याच्यामध्ये टाकून हे बघा, या बिया टाकून इथे कुटल्या जातात आणि कॉफीची पावडर तयार होते या खलबत्त्यामध्ये. ही जी पावडर आहे ही इथे काढून चाळली जाते, मग तुम्हाला फाईन कॉफीचे पावडर मिळते.
Yes. And this is ready coffee to drink. This is you can put directly on the cup and hot water.
Okay, thank you.
Yeah.
आपल्याकडे तयार झालेले white Papers, black papers, नंतर, अ, क्लोव, सिनेमन, हे व्हॅनिला मगाशी आपण जे झाड पाहिलं, अ, टर्मरिक, हळद, जिंजर, Cacao जे आपण आता फ्रूट पाहिलं ते, हे लुवाक म्हणजे तुम्हाला दाखवणारे एक प्राणी आहे मुंगुसासारखा, ज्याला कॉफीचे बिया खायला घालतात.
Papaya and chicken. Yeah.
नंतर त्याचे जे, अ, टॉयलेट होते, सण पूप होते, त्याला रोस्ट करून आपल्याला कॉफी बनवून दिली जाते. आणि ही बॉली, अ, बाली कॉफी आहे आणि रोझेला आणि मँगोस्टीन म्हणून एक फळ आहे, त्याच्या बिया आहेत.
Bali coffee.
हा जो प्राणी आहे याला, अ, खायला घालतात कॉफीच्या बिया आणि नंतर, अ, अ, ह्याच्या जी विष्ठा असते, विष्ठा, त्यातून, अ, त्या बिया गोळा करतात.
They look cute, but sometimes they bite. Yeah, they bite. Yeah. <laughs> Oh my God.
हे बघा, पण मॅन्युअल प्रोसेस पाहिली तसं हे ऑटोमॅटिक मशीन आहे, ह्याच्यामध्ये पण बिया टाकून रोस्ट केल्या जातात आणि जे तिसरी लेअर असते कॉफीची ती इथे काढली जाते. जी स्मूथ स्किन आहे ती अशी अशी इथे काढली जाते आणि, अ, ब्लोअर मारून ती स्किन उडवून टाकली जाते.
ही कॉफी बनवण्याची पद्धत आहे. आम्ही आता कॉफी टेस्टिंगला बसलो आहे आणि इथे बालीची गावरान कोंबडी पण आली आमच्याबरोबर. आणि हे बघा, हे त्यांचा मेनू आहे कॉफीचा. तर बेसिकली ही बाली कॉफी आणि नंतर सगळ्या प्रकारच्या कॉफीजमध्ये एक लुवाक कॉफी जी मी तुम्हाला सांगितली तर ही आहे. तर लुवाक कॉफीमध्ये हे तुम्ही इथे वाचू शकता. तर बेसिकली प्राण्याला खायला घातल्यानंतरची आलेली कॉफी आहे, ती आम्ही ट्राय करणार आहे. ते बघा, ह्या इथे सगळं सॅम्पलर्स आहेत आणि ही कॉफी ती आहे प्राण्याच्या विष्ठेची. तर ती आम्ही इथे ट्राय करणार आहे. तर या मशीनमध्ये ते बनवणार आहेत थोड्या वेळात आमच्यासाठी. हे एक ते पंधरा नंबर आहेत आणि हे बघा, एक ते पंधरा नंबरचे ग्लासेस आम्हाला इथे दिलेले आहेत आणि आम्हाला ते टेस्टिंग, हा चहा पण आहे, आम्ही टेस्टिंग करून बघणार आहे.
अवाकाडो. काय होतं काय?
Yeah, with the this one.
खूप मस्त आहे. मागे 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 मागे.
Wait moment, please.
हे जिंजर आहे मम्मा. आठ.
जिंजर कॉफी आहे, जिंजर टी प्यायला.
Now this one we call it siphon.
Okay Okay siphon.
Yeah, siphon machine. Siphon, yeah.
हे बघा, पाणी उकळलं, पाणी सगळं वर जात आहे. वरती कॉफीला कॉफीमध्ये मिक्स होत आहे आणि नंतर कॉफी बनवून खाली सगळी येईल. हे बघा, वरती कॉफीमध्ये मिक्स होत आहे आणि खालची बनलेली कॉफी आम्हाला प्यायला मिळणार आहे. तेव्हा खाली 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 कॉफी जमायला लागली. मस्त प्रोसेस आहे. Why this is done? I mean, why this capillary, why siphon is used?
Uh, yeah, because my owner had the working in the Japan. This is from the Japan, Japanese filter.
Okay,
Yeah, for fancy here, sir. For make the fancy coffee.
fancy coffee. Okay okay.
Fancy, yeah, yes.
Coffee विकत घेतल्यानंतर आता आम्ही जेवायला आलोय आणि गंमत म्हणजे बघा, आमच्या मागे बघा भात शेती आहे.